राहुरी येथील विठ्ठला लॉन्स या ठिकाणी 6 नोव्हेंबर रोजी रात्रीच्या दरम्यान विवाह सोहळा सुरू होता. लॉन्समध्ये आलेल्या दोन अज्ञात भामट्यांनी सर्व पाहुण्यांच्या समक्ष नवरीचे सुमारे 20 तोळे वजनाचे दागिने असलेली बॅग हिसकावून धूम ठोकली आहे. या घटनेमुळे प्रचंड खळबळ उडाली आहे. राहुरी शहरामधील नगर मनमाड रस्त्याच्या लगत असलेल्या विठ्ठला लॉन्स इथे 7 नोव्हेंबर रोजी दुपारी लोणी येथील अनिकेत उर्फ भूषण बाबासाहेब दिवटे आणि वांबोरी येथील श्वेता चोथे यांचा विवाह सोहळा होता. तसेच 6 नोव्हेंबर रोजी संध्याकाळी हळदीचा कार्यक्रम संपन्न झाला. सर्वत्र आनंदाचं वातावरण होतं. रात्री 9:30च्या दरम्यान नवरदेव आणि नवरीकडील काही पाहुणे मंडळी कार्यालयामध्ये उपस्थित होते. नवरी मुलीचे सुमारे 20 तोळे सोन्याचे दागिने असलेली बॅग नवरदेवाच्या मावशीकडे होती. मावशीनं ती बॅग खांद्यावरती लटकवलेली होती. त्यावेळी त्या ठिकाणी शर्टिंग वगैरे करून पाहुण्यांसारखे वावरत असलेल्या दोन अज्ञात भामट्यांनी मावशीच्या खांद्यावरती असलेली दागिन्यांची बॅग हिसकावून घेतली आणि कार्यालयामधनं पळत शिर्डीच्या दिशेनं धूम ठोकली आहे. महिलांनी आरडाओरडा केला, मात्र सदर दोनही भामटे पळून जाण्यात यशस्वी झालेत. या घटनेनं शहरात प्रचंड खळबळ उडाली आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गणेश वाघमारे, पोलीस नाईक प्रमोद ढाकणे, सतीश कुराडे, योगेश आव्हाड आदी पोलीस पथकानं घटनास्थळी धाव घेऊन आरोपींचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, मात्र आरोपींचा काहीच शोध लागला नाहीये. पोलीस पथकानं विठ्ठला लॉन्स परिसरामधील सीसीटीव्ही फुटेज तपासलं आहे. यामध्ये दोन भामटे बॅग घेऊन पळत असल्याचं दिसून आलंय. पोलीस पथकाकडनं आरोपींचा शोध सुरू आहे. राहुरी पोलीस ठाण्यामध्ये दुपारी उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं.